भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री सन्मान्य शिवराज चव्हाण साहेब यांचा चोवीस तारखेला कोल्हापूर हातकनंगली आणि सातारा या मध्ये दौरा होणार आहे आणि त्या सातारा लोकसभेच्या दौऱ्याच्या नियोजनासाठी आजची बैठक आयोजित केलेली होती आणि त्याच अनुषंगानं आज इथं ही पत्रकार परिषद होत आहे आजच्या या पत्रकार परिषदेला व्यासपीठावर उपस्थित या विभागाचे खासदार सन्मान्य उदयन महाराज उपस्थित असणारे आमदार सन्मान्य जयकुमार भाऊ गोरे आमचे भारतीय जनता पार्टीचे संघटन महामंत्री मकरंद भाऊ देशपांडे उपस्थित असणारे जिल्हाध्यक्ष दादा कदम अतुल बाबा मनोजदादा गोरपडे आणि सर्व आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी आणि उपस्थित सर्व सन्माननीय पत्रकार इलेक्ट्रॉनिक मीडिया पोर्टल सर्व चॅनलचे पत्रकार बंधू मार्च मध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे एप्रिल आणि मे मध्ये देशभरामधल्या पाचशे त्रेचाळीस लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि त्यालाच अनुसरून सतरा आणि अठरा फेब्रुवारी रोजी दिल्ली या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं राष्ट्रीय महाअधिवेशन झालेलं आपल्या सर्वांना ज्ञात आहे या अधिवेशनामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी मार्गदर्शन केलं सन्माननीय प्रधानमंत्री महोदयांनी बोलत असताना बार चारसो पार हा नारा देशासाठी दिलेला आहे भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांसाठी दिलेला आहे आपल्याला माहिती आहे की लोकसभेमध्ये सध्या भारतीय जनता पार्टीचे तीनशे तीन खासदार आहेत या निवडणुकीमध्ये तीनशे सत्तरचं टार्गेट आणि एन डी ए मिळून चारशे खासदार निवडून आणायची अशा पद्धतीचा संकल्प या अधिवेशनामध्ये केलेला आहे या अधिवेशनामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये मोदी सरकारने केलेली जी कामं होती मोदी सरकारच्या सर्व योजना मोदी सरकारने अंत्योदयासाठी केलेली कामं या सगळ्याची इतंभूत माहिती सर्व कार्यकर्त्यांना दिली आज जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये भारत पाचव्या क्रमांकावर आहे आणि प्रधानमंत्री मोदीजींच्या तिसऱ्या टर्ममध्ये म्हणजे दोन हजार चोवीस ते एकोणतीस यामध्ये भारताला जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये तिसऱ्या नंबरवर घेऊन जायचा अशा पद्धतीचा जा संकल्प पद्ध त्यांनी केलेला आहे देशभरामधल्या पाचशे त्रेचाळीस लोकसभेचे क्लस्टर फॉर्मेशन करण्यात आलेले आहेत यासाठी एकशे तीस लोकांची निवड करण्यात आलेली आहे प्रत्येक व्यक्तीला तीन लोकसभेची जबाबदारी दिलेली आहे आणि त्यामध्ये कोल्हापूर हातकणंगले आणि सातारा या तीन लोकसभेचं एक क्लस्टर फॉर्मेशन होऊन या तिन्ही लोकसभेची जबाबदारी क्लस्टर प्रमुख म्हणून माझ्यावरती आहे आणि त्याला अनुसरून या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी मी आज इथं आलेलो आहे जो कार्यक्रम दिल्लीमध्ये झाला त्याची जी माहिती दिली त्या अधिवेशनामध्ये दोन मोठे ठराव मांडण्यात आले या सगळ्याची माहिती अगदी ग्रामस्तरापर्यंत पोहोचण्याच्या दृष्टिकोनातून आयोजन केंद्रीय भारतीय जनता पार्टीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे आणि त्यासाठी सर्व वरिष्ठ नेते यांची नेमणूक करण्यात आलेली आहे शिवराजसिंग चव्हाण बाबत आपल्याला माहिती आहे की सलग तीन वेळा मुख्यमंत्री बनण्याचा मान त्यांना मध्य प्रदेशसारख्या एका मोठ्या राज्यामध्ये मिळालेला आहे त्याचं एकमेव कारण म्हणजे त्यांचा साधेपणा त्यांचा लोकन लोकांमध्ये <coughs> मिसळण्याचा त्यांचा जो प्रयत्न लोकांसाठी केलेल्या अनेक योजना आणि मध्य प्रदेशला प्रगतीपथावर नेण्याचं काम ज्या पद्धतीने केलं त्यामुळं त्यांची लोकप्रियता आहे मध्य प्रदेशमध्ये आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांचा मोठा प्रभाव होता आणि सुद्धा सत्या येण्यामध्ये पुन्हा एकदा तिथं मोठी ताकद त्यांची लागलेली होती असे एक वरिष्ठ नेते आज आमच्या या क्लस्टर दौऱ्यामध्ये येत आहेत चोवीस तारखेला सकाळी सात वाजता ते कोल्हापूरला येणार आहेत कोल्हापूरमध्ये मा महालक्ष्मी दर्शन दिवार लेखन चाय पे चर्चा पत्रकार परिषद करून एक मोठा मेळावा सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांचा आम्ही कोल्हापूरमध्ये घेणार आहोत दुपारच्या सत्रामध्ये हातकणंगली लोकसभेचा मेळावा पदाधिकारी कार्यकर्त्यांचा शिरोली या ठिकाणी होणार आहे आणि संध्याकाळी पाच वाजता ते सातारा या ठिकाणी थी पोचणार आहे साताऱ्यामध्ये संध्याकाळीची वेळ असल्यामुळं छोटा मेळावा न करता जाहीर सभा घेण्याचा निर्णय इथल्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी मान्यवरांनी आता निर्णय घेतलेला आहे पाच वाजता गांधी मैदान या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे ज्याच्यामध्ये शिवराजसिंग साहेब हे या लोकसभेच्या मतदारसंघातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आणि नागरिक यांना संबोधित करणार आहेत तर हा कार्यक्रम यशस्वी होण्याच्या दृष्टिकोनातून सर्व पदाधिकारी आमचे कार्यरत आहेत मी या विभागाचा क्लस्टर प्रमुख म्हणून आपल्या सर्व मीडियाबंधूंना विनंती करतो की आपण हा सगळा कार्यक्रम आपल्या सुप्रसिद्ध अशा दैनिकातून चॅनलच्या माध्यमातून पोर्टलच्या माध्यमातून आपल्या सर्व जे आपले दर्शक आहेत जे आपले वाचक आहेत त्यांच्यावरून हा संपूर्ण कार्यक्रम आपण पोहोचवावा